नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये अवैध वाळू माफियांवर तहसीलदारांचा सर्जिकल स्ट्राईक, ट्रॅक्टर जप्त, गुन्हेगारांना MCOCA आणि MPDA अंतर्गत इशारा. अंबड तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्यांवर महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी VijayChavan यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मौजे MathPimpalgaon येथील दुधना नदीपात्रात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर सिनेस्टाईल पाठलाग करून जप्ती करण्यात आली. सिनेस्टाईल पाठलागाचा तपशील. आज दुपारी तहसीलदार VijayChavan यांना खबर मिळाली की दुधना नदीपात्रात ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू उत्खनन सुरू आहे. तात्काळ एक विशेष गोपनीय पथक घटनास्थळी रवाना झाले. पथक पोहोचताच दोन वाळूने भरलेले ट्रॅक्टर आढळले. पथकाने जीवाची पर्वा न करता पाठलाग करून एक ट्रॅक्टर जप्त केला. सदर ट्रॅक्टर सध्या अंबड तहसील कार्यालयात आहे. आरोपी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी. जप्त ट्रॅक्टर चालक सुरजित खांडेकर असून याच्यावर यापूर्वीही दोन वेळा अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणात गुन्हे दाखल झाले आहेत. आज तिसऱ्यांदा तो या कृत्यात सापडला आहे. दुसरा ट्रॅक्टर पळून गेलेल्या जगदीश शेळके यांचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून शोधकार्य सुरू आहे. कायदेशीर तरतुदी. आरोपींवर फक्त महसूल कायद्यांतर्गत दंडच नाही, तर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी खालील कायद्यांचा वापर केला जात आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट, कलम अठ्ठेचाळीस सात व अठ्ठेचाळीस आठ. शासन निर्णय जी आर सतरा जुलै दोन हजार पंचवीस. दंड वसुली. भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस. चोरी व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, कलम तीनशे तीन दुसरे, तीनशे चोवीस. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस दोन हजार तेवीस. जप्ती व अटक प्रक्रियेत सुधारणा. MCOCA आणि MPDA अंतर्गत इशारा. तहसीलदार VijayChavan यांनी सांगितले की वारंवार अवैध वाळू व्यवसायात सक्रिय असणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर आता साधी कारवाई होणार नाही. यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा MCOCA, M P D A M P D A अंतर्गत कठोर कारवाई होईल. तसेच तडीपारीसाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल. कारवाईत सहभागी. ही कारवाई माननीय जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी श्री मिसाळ आणि उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार VijayChavan, मंडळ अधिकारी, तलाठी व महसूल पथकातील सदस्य स्वप्नील खरात, कल्याण माने, विकास डोळसे, श्याम विभुते, पपेश बुलबुले, गुरव यांनी केली.
अ, आज दुधना नदीच्या अ, मौजे MathPimpalgaon या ठिकाणी अ, काही अ, अवैध उत्खनन करणारे वाळूचोर आहेत असल्याबाबतची आम्हाला गोपनीय खबर मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही एक गोपनीय पथक पाठवलं. पाठवलं असता अ, दुधना नदीमध्ये MathPimpalgaon शिवारामध्ये अ, दोन ट्रॅक्टर त्या ठिकाणी अ, अवैध अ, उत्खनन करू करत असल्याचे दिस निदर्शनास आले. अ, त्या ठिकाणी आमचं पथक अ, जाताच अ, तात्काळ त्या ठिकाणी प दोन्ही ट्रॅक्टर पळण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एक भरलेला ट्रॅक्टर जो होता तो सुद्धा पळ पळत होता. पळत असताना आमच्या पथकाने त्याला पाठीमागे त्याच्या पाठीमागे लागून त्याला पकडलं आणि दुसरा एक ट्रॅक्टर त्या ठिकाणी पळून गेलेला आहे. ते अ, विशेष म्हणजे अ, हा जो ट्रॅक्टर पळून गेलेला आहे तो सुरजित खंडेकर ज्यांच्या मागे अ, मी चाळीस किलोमीटर प पाठलाग करून अ, पकडला होता तोच आहे. अ, ते त्यांना मी अ, आणून आमच्या या ठिकाणी दिलेला आहे. इतर जे काही अ, एक ट्रॅक ट्रॅक्टर जो पळून गेलेला आहे तो जगदीश शेळके नावाचा अ, व्यक्तीचा आहे आणि तो करंजळ्याचा म्हणजे काजळ्याचा आहे. अ, त्याच्यावर सुद्धा त्याची माहिती पूर्ण घेणं चालू आहे. अ, पंचनामे करण्यात आलेले असून अ, पुढील कारवाई करत आहोत. अ, तरी याद्वारे मी माझी स सर्वांना म्हणजे असे जे काही वाळू चोर आहे यांना डायरेक्ट आव्हान आहे की यानंतर आपण जर केला तर आपल्या विरोधात नक्कीच अ, कडकमध्ये कडक म्हणजे मोकासारखी कारवाई करण्यास करण्याला आम्हाला नाईलाजानं करावं लागेल असं त्यांना माझा इशारा आहे.
या या कारवाईत कोणते वाहन जप्त केलेले आहेत का?
हां, एक ट्रॅक्टर जप्त केलेला आहे आणि ट्रॅक्टर आपल्या तहसील कार्यालयामध्ये लावलेला आहे. पुढील आपली जी काही कार्यवाही आहे फौजदारी आणि दंडात्मक दोन्ही कारवाई करण्यात येणार असं आहे. त्यासोबतच इतर जे काही अ, मागे गुन्हे दाखल केलेले होते त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आम्हाला गोपनीय माहिती अ, बरीच आलेली आहे आणि माहिती अ, गोळा करून त्याच्या विरुद्ध सुद्धा आपण अ, सक्त कारवाई कर करण्याची त तजवीज ठेवलेली आहे. धन्यवाद.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.